Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि आजची तेरा तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो. तेरा तारखेत खूप सारे अपडेट्स आपल्याला माहीत होणार होते. हॉल तिकीटच्या संदर्भात असेल, माझ्या आज याच्या आधीचासुद्धा व्हिडिओ आहे, याच्या आधीचे व्हिडिओ आहे हॉल तिकीटच्या संदर्भातील. नंतर पोलीस भरती एक भयान आणि एक राजकारण या संदर्भातसुद्धा व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजही कोर्टाचा निर्णय ज्या संदर्भात आहे, कोर्टाच्या संदर्भात जो निर्णय आज काही होता त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो. आजही कोर्टाचा कोणताही निर्णय लागलेला नाही, अजूनपर्यंतही निर्णय लागलेला नाही विद्यार्थी मित्रांनो. आज साडेपाच सहा वाजलेले आहेत तरी पण अजून निर्णय नाही आहे, म्हणजे हॉल तिकीटसुद्धा येणार नाही आहे. जे एकोणवीस तारखेचे जे काही आत्तापर्यंत आपल्याला जे परिपत्रक आलेलं आहे की एकोणीस तारखेपासून लागणार आहे, होणार आहे, एकोणतीस तारखेपासून भरती होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सात दिवसापूर्वी हॉल तिकीट येणं हे शासनाचं एक नियम आहे, पण सात दिवसापूर्वी जर नियम रिझल्ट लागलेला नाही आहे आणि हॉल तिकीट पण ये येणार नाही तर विद्यार्थ्यांची किती उडवा उडवी होईल आणि दानादान होईल विद्यार्थी मित्रांनो. कारण विदर्भातला विद्यार्थी मुंबईत जाईल, मुंबईतला विद्यार्थी विदर्भात येईल, यांना कोणत्या पद्धतीने यांना स्वतःची एक हे असेल की मी कुठं जाणार, कुठे राहणार, कुठं काय करणार या संदर्भात. आणि शासन तर म्हटलं इकडं विद्यार्थ्यांची मागणी आहे की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी भरती व्हायला पाहिजे. तिकडे नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये पुन्हा विद्यार्थ्यांचं आंदोलन काल आणि दहा तारखेपासून सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. या संदर्भाचा पूर्ण आवाका जर आपण बघतो म्हणला तर भरती अंधारात असल्यासारखं वाटत आहे. तुम्ही स्वतः विचार करा विद्यार्थी मित्रांनो, जे काही अपडेट्स आणि तुम्ही व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ जे काही यूट्यूबवाले बनवत आहेत किंवा आम्ही ही माहितीनुसार बनवत आहे, तुम्ही स्वतःही विचार करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही स्वतः अभ्यास करत आहात, सर्वजण अभ्यास करत आहात, आम्ही शिकवणारे शिकवत आहोत विद्यार्थी मित्रांनो, परंतु तुम्ही आपले आमचेच विद्यार्थी आहात. सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही ह्या सर्व गोष्टी अपडेट करत असतो विद्यार्थ्यांना आणि त्यासाठी हे यूट्यूब यूट्यूबचे व्हिडिओ बनवत असतो विद्यार्थी मित्रांनो. याचा तुम्ही सारासार विचार करा आणि भरतीची दिशा कोणाकडे आहे हे सुद्धा तुम्ही विचार करा. आणि आपल्याला एकजूट राहून सरकारवर दबाव आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. अकॅडमीवाले असो की विद्यार्थी क्लासवाले असो, या सर्व गोष्टींनी सर्व लोकांनी सुद्धा याच्यावरती याचा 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 विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. या सर्वाकरता कोर्टाचा अजूनही निर्णय लागलेला नाही आहे, म्हणजे हॉल तिकीट कधी येईल अजून याची शाश्वती नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि निर्णय वयवाढीच्या संदर्भातही वय वाढणार आहे की नाही आहे हेही सुद्धा अजूनपर्यंत अंधारातच आहे. म्हणून याबद्दल आता कोणीच कोणीही खरं सांगू शकत नाही. जेव्हा सरकारचा निर्णय किंवा शासनाचा निर्णय येईल किंवा कोर्टाचा निर्णय येईल तेव्हाच आपल्याला या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हा मी व्हिडिओ बनवतो आहे आणि आपण जो काही सातत्यानं अभ्यास करत आहात, फिजिकल करत आहात, हे सर्व कंटिन्यू सुरू ठेवा. भरती होईल म्हणजे होईल विद्यार्थी मित्रांनो, पण कधी होईल हे काही सांगता येत नाही, अजूनही निश्चित नाही विद्यार्थी मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याकरिता आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि विद्यार्थी मित्रांनो माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स आहेत हे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.